विदर्भ पटवारी संघ नागपूर तालुका सिंदखेड राजा येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवानंद वाकतकर, जिल्हा सचिव बुलढाणा गजानन टेकाळे, आनंद राजपूत, विलास कटारे, सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व सन्माननीय सभासद हजर होते.
विदर्भ पटवारी संघ नागपूर जिल्हा शाखा बुलढाण्याच्या वतीनं माननीय विजेंद्रजी धोंडगे साहेब, जिल्हाध्यक्ष बुलढाणा यांच्या नेतृत्वात ज्या मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे. अन्यायकारक बदलीचा प्रस्ताव रद्द करणे, त्याचबरोबर आमच्या आर्थिक आणि सेवाविषयक मागण्या मंजूर करणे यासाठी आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. वारंवार शासनाला विनंती केली, वारंवार निवेदन दिले, परंतु आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. रेती धोरणामध्ये महसूल विभाग, पोलीस विभाग आणि परिवहन विभाग या विभागातील अधिकारी आणि कर्मचारी तिघांची संयुक्तिक जबाबदारी असताना केवळ तलाठी यांना जबाबदार धरून कुठल्याही प्रकारचं म्हणणं ऐकून न घेता अन्यायकारक आणि गैरसोयीच्या बदल्या केलेल्या आहेत. आमच्या तलाठी संवर्गामध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शेतकरी बांधवांना आम्ही चांगल्या प्रकारे सेवा देऊ इच्छितो, परंतु हे सेवा देत असताना तलाठी संवर्ग सुद्धा स्वयंपूर्ण असला पाहिजे अशी आमची धारणा आहे. पण असं असताना लॅपटॉप प्रिंटर आमचे बंद पडलेले आहे, बऱ्याच वेळा निवेदनं दिलेले आहेत. तलाठी कार्यालयाचं भाडं पाच वर्ष आले थकलेलं आहे. अशा परिस्थितीत आम्ही काम करत आहोत. मग अशा परिस्थितीत आम्ही स्वयंपूर्ण सेवा कशी देणार यासाठी आम्ही आमचं लक्ष वेधून घेण्यासाठी जिल्हा प्रशासनाला इशारा दिलेला आहे. आम्ही आज हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आज आमच्या आंदोलनाचा तिसरा टप्पा एक दिवसीय धरणे आंदोलन आहे. यानंतर आम्ही जिल्ह्याला धरणे आंदोलन करणार आहे. दिनांक सव्वीस रोजी डी एस सी जमा करणार आहोत आणि आमच्या तरीही मागण्या मंजूर झाल्या नाही, सकारात्मक प्रतिसाद जर मिळाला नाही तर आम्ही हा अन्याय सहन न करता आम्ही सामूहिक रजा आंदोलनावर जाणार आहे. संपूर्ण तलाठी संवर्गात दडपशाहीचं धोरण चालू आहे. यामुळे आम्ही अन्यायाविरुद्ध एल्गार पुकारत आहोत. लोकशाहीच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने आम्ही हा लढा देणार आहोत. विदर्भ पटवारी संघाचा, विदर्भ पटवारी संघाचा, हम सब हम सब. धन्यवाद.